सतरा तारखेला वर्ध्यात प्रथमच देशाचे केंद्रीय गृहमंत्री अमितभाई शहा येत आहेत. सतरा तारखेला वर्ध्यात प्रथमच देशाचे केंद्रीय गृहमंत्री अमितभाई शहा येत आहेत. योगायोगानं त्यांच्याकडे गृह विभागासोबतच सहकार विभाग देखील आहे. आपल्या वर्धा जिल्ह्याची वर्धा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक याच्यामध्ये अजूनपर्यंत हजारो लाखो कुटुंबाचे लाखो करोड रुपये त्या ठिकाणी अडकलेले आहे. मधातल्या काळात आपण विधानसभेत वारंवार हा प्रश्न मांडला आणि त्या ठिकाणी राज्य सरकारकडून काही पॅकेज घेऊन सहकार राज्य सरकारकडून पॅकेज मिळून आपण त्या ठिकाणी बँकेचा गेलेला लायसन्सचा परवाना हा त्या ठिकाणी प्राप्त केला. परंतु अजूनपर्यंत त्या ठिकाणी अडकलेले शेतकऱ्यांचे, कर्मचाऱ्यांचे, गोरगरीब लोकांचे पैसे हे मात्र त्यांना त्या ठिकाणी मिळालेले नाही आहे. आपण आदरणीय केंद्रीय सहकार मंत्र्यांना विनंती करणार आहे की एक विशेष पॅकेज केंद्र सरकारकडून त्या ठिकाणी बँकेला देण्यात यावं व ह्या गोरगरीब गरजू कुटुंबाचे पैसे त्या ठिकाणी नागरिकांना वापस मिळाले पाहिजे.
या देशाचे गृहमंत्री आणि सहकार मंत्री अमित शहाजी यांची जाहीर सभा वर्धा येथे स्वावलंबी ग्राउंडवर आहे आणि हे सभा चारही उमेदवाराला उमेदवारासाठी संबोधित करणार आहे. आणि त्या सभेमध्ये आमचे वर्धेचे आमदार पंकज भोयर यांनी सातत्याने विधानसभेमध्ये इथल्या बँकेचा प्रश्न मांडला, इथल्या सुतगिरणीचा प्रश्न मांडला. हे प्रश्न पहिल्यांदा या ठिकाणी सहकार मंत्री येऊन राहिले, यांच्यासमोर हे प्रश्न मांडून ज्या जनतेचे शेअर्स होते, ज्या जनतेचं नुकसान झालं, त्या जनतेला, त्या भागीदाराला, भागभांडवलदारांना न्याय मिळावा या दृष्टीने ते आपल्या भाषणातून सहकार मंत्री आणि गृहमंत्र्याला विनंती करणार आहे. आणि यानंतर त्याच्यावर जे कारवाई करणार आहे ते तिथून त्यांच्या नजरेसमोर आणण्याचा प्रयत्न करणार आहे. तीस ते पस्तीस हजार लोक अपेक्षित आहे आणि पूर्ण व्यवस्था आमची झाली आहे. सर्व आमदाराला आम्ही तसं सांगितलं आहे आणि वर्धेमध्ये आम्ही टार्गेट जास्त ठेवलं आहे आणि बाजू वर्धा आणि देवळी म्हणजे हिंगणघाट आहे आणि आर्वी आहे, त्याच्यामध्ये तिथले काही उमेदवार, काही लोक त्या कार्यकर्ते त्या ठिकाणी येणार आहे. पण अतिशय चांगली व्यवस्था आम्ही त्या ठिकाणी ठेवली आहे आणि यशस्वी ही सभा होईल असं मला वाटते.
सभा कुठे असणार?
सभा स्वावलंबी ग्राउंडवर एक वाजता सुरुवात होणार आहे आणि हे सभा झाल्यानंतर पुन्हा गृहमंत्री दुसऱ्या सभेला जाणार आहे.